बाबर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मिळू लागली मोठी ताकद खानापूर नगरपंचायत साठी सुहास बाबर यांची मोठी कामगिरी खानापूर पाणी पुरवठा योजनेस मान्यता खानापूर पाणी पुरवठा योजना स्वर्गीय आमदार बाबर यांनी शासनाकडे प्रस्तावित केली होती आमदार बाबर यांच्या पश्चात सुहास यांनी यासाठी पाठपुरावा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून त्यास मान्यता मिळवली शिंदे काय सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो आमच्या खानापूर शहरासाठी बऱ्याच दिवसापासून पाणी पुरवठ्याच्या स्कीमची मागणी होती खानापूर तलावात टिंबूचं पाणी पडल्यापासून आम्ही सन्मान्य तत्कालीन आमदार कैलासवाशी भाऊंच्या माध्यमातून त्या योजनेसाठी पाठपुरवठा सातत्यानं करत होतो भाऊसुद्धा गेल्या दोन वर्षापासून त्या पाणीपुरवठ्याच्या स्कीमसाठी आग्रही होते त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पाणीपुरवठा स्कीमला मान्यता दिली त्याबद्दल मी भैयांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथी शिंदे यांचं खानापूर शहराच्या वतीनं आभार व्यक्त करतो गेले बरेच वर्ष खानापूरची पाणीपुरवठ्याची स्कीम जीर्ण झालेली होती त्यामुळं ती नवीन स्कीम होणं गरजेचं होतं त्याप्रमाणे शासनानं भाऊंच्या माध्यमातून आम्ही भाऊंनी प्रयत्न बराच प्रयत्न केला आणि तदनंतर भैयाने तो प्रयत्न सातत्यानं चालू ठेवून त्याला मंजुरी मिळवून दिली अतिशय शे खानापूर शहरासाठी आनंदाची बातमी आहे जवळजवळ मला वाटते पंचवीस कोटीची पंचवीस पॉईंट चौतीस चौतीस लाखाची स्कीम आहे पंचवीस लाख पंचवीस कोटी चौतीस लाख त्यामध्ये पाच टक्के हा आमचा नगरपंचायतीचा निधी राहील पंच्याण्णव टक्के शासनाचा अशा पद्धतीने ही स्कीम मंजूर झालेली आहे तसेच खानापूर शहरासाठी अग्निशामक केंद्राची सुद्धा मागणी होती तीसुद्धा बऱ्याच वर्षापासून पेंडिंगला होती ती सन्मान्य भावांच्या माध्यमातून आम्ही त्यासाठीसुद्धा प्रयत्न करत होतो ती, ती, ती भाय्यांनी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून तीसुद्धा पूर्ण करून खानापूरला न्याय दिला आम्हाला अग्निशामक केंद्राची विटा आणि तासगाव येथून येथून गाडी येऊन त्यामुळं बरंच नुकसान खानापूर शहर असेल किंवा खानापूर पूर्वभागाचं होत होतं ते आता आमचे आम जवळ नगरपंचायतीच्या माध्यमातून अग्निशामक केंद्र होणार आहे त्यामुळं त्याचा ते निश्चितपणे गावाला आणि परिसराला फायदा होणार आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा सुहासभयांचं आभार व्यक्त करतो दुसरं दु। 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 दु।